शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड आता शेती मित्रच्या माध्यमातून घेऊन आलाय अनोखा व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, जी अपडेट आली आहे मोदी सरकारकडून. मोदी सरकारने कापसा बाबतीत घेतलाय आता एक ऐतिहासिक महानिर्णय, ज्याच्यामुळे इथून पुढे कापसाच्या बाजार भावात येणार रेकॉर्ड तेजी. पण असा कोणता महानिर्णय कापसा बाबतीत मोदी सरकारने घेतलाय की ज्याच्यामुळे इथून पुढे कापसाच्या बाजार भावात येऊ शकते रेकॉर्ड तेजी? आणि आपल्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की या असणाऱ्या रेकॉर्ड तेजीची सुरुवात ही कधीपासून होणार, सामान्य कास्तकार बांधवांना या तेजीचा फायदा हा कधीपासून होऊ शकतोय? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर आणि अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ जिथं आवडेल तिथं लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, जी अपडेट आली आहे मोदी सरकारकडून. मोदी सरकारकडून कापसा बाबतीत असा एक ऐतिहासिक महानिर्णय आलाय की ज्याच्यामुळे आता कापसाच्या बाजारभावात इथून पुढे येणार रेकॉर्ड तेजी. पण मोदी सरकारने असा कोणता ऐतिहासिक महानिर्णय कापसा बाबतीत घेतलाय की ज्याच्यामुळे इथून पुढे कापसाच्या बाजारभावात येऊ शकते रेकॉर्ड तेजी? आणि लाख मोलाचा सवाल की अखेर ही रेकॉर्ड तेजी कधीपासून सुरू होणार व याचा फायदा सामान्य कास्तकार बांधवांना कधीपासून मिळणार? चला या प्रश्नाचं जाणून घेऊयात आता सविस्तर आणि अचूक उत्तर. तर बघा मित्रांनो, मोदी सरकारने घेतलेला कापसा बाबतीतचा ऐतिहासिक महानिर्णय कोणता हे तुम्हाला समजावून सांगतो. बघा मित्रांनो, मोदी सरकारने नुकत्याच संपलेल्या कॅबिनेट मीटिंगमध्ये ऐतिहासिक महानिर्णय असा घेतला की ज्याच्यामध्ये 14 खरीप पिकांचा जो हमीभाव होता याला त्या ठिकाणी वाढ देण्यात आली. याच्यामध्ये पांढरं सोनं म्हणून प्रसिद्ध असणारा आपला कापूस की जो आपल्या पावन मायभूमीसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, मराठवाडा, विदर्भ आणि खानदेशातील शेतकऱ्यांचा आत्मा समजल्या जाणाऱ्या कापूस पिकाचा हमीभाव सुद्धा भरघोस वाढलाय.
जर कापूस पिकाचा विचार केला तर 2024-2025च्या हंगामामध्ये कापसाचा जो हमी भाव होता तो होता लांब धाग्यासाठी 7,521 रुपये प्रति क्विंटल. आता याच्यामध्ये सरकारनं साधी सुधी नाही तर तब्बल 589 रुपयांची वाढ केली आणि आता कापसाचा जो हमी भाव आहे तो आहे 8,110 रुपये प्रति क्विंटल. आता तुमचा सवाल असा असेल की सरकारने हा हमी भाव दिला याचा अर्थ काय, तर आपण मागच्या वर्षी CCIला कापूस दिला होता ना, त्याचा भाव किती होता 7,521 रुपये प्रति क्विंटल लांब धाग्यासाठी. तर यंदाच्या वर्षी तुम्ही CCIला कापूस जर विकला तर तो भाव तुम्हाला मिळणार आहे 8,110 रुपये प्रति क्विंटल. आणि जो मध्यम धाग्याचा कापूस आहे की जो मागच्या वर्षी आपल्याला हमी भावावरती 7,121 रुपये प्रति क्विंटलनं सरकार खरेदी करत होती, त्याचाही भाव 7,700 रुपये प्रति क्विंटल झाला. म्हणजे तिथं सुद्धा जवळपास 589 रुपयांची वाढ करण्यात आली आहे. जर विचार केला या ठिकाणी तर याचा फायदा सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांना 100% होणार. आपली अपेक्षा होती की कापसाला हमी भाव 9,000 मिळावा, पण जाऊ द्या, फुल नाही तर फुलाची पाकळी. आणि एक कापसाबाबतीत चांगली गोष्ट कोणती की कमीत कमी सोयाबीन सारखं तरी नाही की सोयाबीन सरसकट सरकार घेत नाही, पण कापूस सरसकट सरकार घेते. म्हणून जर आत्तापर्यंत आपण या ठिकाणी कापसाची लागवड केली नसेल आणि सोयाबीनचा विचार करत असाल तर हा सुद्धा विचार करा की सरकार सरसकट कापूस खरेदी CCI मार्फत करते, मग सोयाबीनच्या ऐवजी कापसाची लागवड करणं फायद्याचं ठरू शकते का, हाही विचार करणं या ठिकाणी आहे महत्त्वाचं. तर ही वाढ तुम्हाला कशी वाटली? यापेक्षा अधिक वाढ व्हायला हवी होती, पण यामध्ये आपण समाधानी आहात का, नसल्यापेक्षा बरं आहे का? कमेंट सेक्शनच्या माध्यमातून लिहून कळवा. मला वाटतं व्हिडिओ आवडला त्याच्यामुळे लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनल एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्या येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल शेतीमित्र सतत मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या वेळेत मानतो मनापासून खूप खूप आभार.